जेसीआय खेड तर्फे जेसी सप्ताहाच्या निमित्तानं सिद्धयोग लॉ कॉलेज तसेच ICS महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी इफेक्टिव्ह पब्लिक सेमिनारचं आयोजन पाटणे हॉल येथे करण्यात आलं होतं. या सेमिनारसाठी प्रशिक्षक म्हणून जेसीआयचे नॅशनल ट्रेनर आणि झोन 11 अध्यक्ष जेसीआय सिनेटर ईशान उसापकर उपस्थित होते. कार्यक्रमाला सिद्धयोग लॉ कॉलेजच्या प्राचार्य प्रीती बोंद्रे, झोन 11चे माजी अध्यक्ष अतुल गोंदकर, संतोष ढेकणे, माजी अध्यक्ष पराग पाटणे, आनंद कोळेकर, संकेत अपिष्टे, सचिव कपिल कोळेकर आणि सदस्य दानिश पाटणे आदी उपस्थित होते. मान्यवरांचं स्वागत अध्यक्ष जेसी अमर दळवी यांनी केलं. सूत्रसंचालन डॉक्टर सौरभ पेंडसे यांनी, तर कार्यक्रमाचं नियोजन कार्यक्रम प्रमुख अमित नामुष्टे यांनी केलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट ईशान उसापकर, गोव्यावरून. आज इथे जेसीआय खेडने एक special training program, effective public speaking ठेवलं होतं, specially for law students of Siddhayog Law College. आणि एकदम चांगलं वाटलं, कारण एक ऑलमोस्ट 30-35 स्टुडंट्स आपल्याकडे होते आणि मॉर्निंग टू इव्हनिंग आम्ही various formulas and various tips and techniques use करून आपलं स्पीच इन पब्लिक कसं बेटर करायचं हे त्यांना शिकवलं. आणि at the end of it all जो फीडबॅक आपल्याला आला किंवा जो प्रतिसाद सर्व मेंबर्सनी आणि सगळ्या पार्टिसिपंट्सनी दिला, that was really heart touching. एकदम मस्त झाला आणि we are carrying a lot of good memories from the law college as well as from JCI Khed, ज्यांनी हे ऑर्गनाईज केले आहे आजच्या दिवसाला. And best wishes to all the students. आणि असेच जेसीआय खेडला फ्युचरमध्ये पण चांगले चांगले प्रोग्राम करण्यासाठी आम्ही सदाच त्यांना सपोर्ट करणार. Thank you.
जेसीआय खेड द्वारा आयोजित आजचा इफेक्टिव्ह पब्लिक स्पीकिंग सेमिनार आपल्या इथे पाटणे लॉन्सला ऑर्गनाईज झाला. I am thankful to JCI President Amar Dalvi आणि special special thanks to Advocate Ishan Usapkar. अप्रतिमरित्या त्यांनी प्रभावी वक्तृत्व कसं असावं, कशाप्रकारे त्याची मांडणी असावी आणि पूर्ण दिवस सकाळी 10 ते 6 हा पूर्ण दिवस एंगेज केला आणि I have seen my students की कुणाच्याही चेहऱ्यावर थकव्याचा लवलेशही नव्हता. उत्तमरित्या जवळजवळ सगळेच जे स्किल्स आहेत, सगळे टिप्स आहेत for improving your, enhancing your effective public speaking skill, हे खूप छान प्रकारे सरांनी सांगितलं आणि my students have got benefited out of it. I could see the student who came in the first in the morning at 10 and when he spoke at 6, there was huge difference in the way he spoke. So thanks to Advocate Ishan Musapkar and thankful to you, Amar Dalvi sir, for organizing this, and many, many thanks to JCI Khed for organizing this program for Siddhayog Law College. Thank you.
Hello, my name is Snehal Shirkar. I am third year LLB student आणि आजचं जे सेशन झालं JCIच्या मार्फत, त्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने गाईड केलं, how to talk and how to talk in front of, how to speech in front of many peoples आणि यातून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. Thank you so much.